राज्य सरकार बॉम्बस्फोट प्रकरणातील निकालाला सुप्रीम कोर्टात आव्हान देणार आहे. मोठी बातमी म्हणावी लागेल. आरोपींची निर्दोष मुक्तता केल्यानंतर बॉम्बस्फोट प्रकरणातील निकालाला आता आव्हान देण्यात येणार आहे. मुंबईला हादरवून सोडणाऱ्या 2006च्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातली ही सर्वात मोठी अपडेट म्हणावी लागेल. सर्व आरोपी निर्दोष आहे असं हायकोर्टानं सांगितलंय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गणेश कवडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. नेमकी काय अपडेट आहे, कशा संदर्भात हे आव्हान देण्यात येणार आहे?
नक्कीच 19 वर्षापूर्वीचा हा झालेला तपास होता आणि त्यानंतरून आता खरं तर राज्य सरकारने याची गंभीर दखल घेतलेली आहे आणि सरकार आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये या निकालाला आहे ते सामोरं जाणार असताना पाहायला मिळणार, कारण की 2015ला जेव्हा न्यायालयाने निकाल दिला होता आणि यामध्ये हे 12 जण आहेत त्यांना दोषी ठरवण्यात आलं होतं आणि यातल्या 5 जणांना फाशीची शिक्षा तर 7 जणांना जन्मठेप आहे ती सुनावण्यात आली होती. मात्र त्यानंतरून आता कोर्टाचा जो निकाल आलेला आहे तो धक्कादायक निकाल मानला जातो. त्यानंतर सरकारने याची गंभीर दखल घेऊन आता सुप्रीम कोर्टामध्ये या सगळ्या निकालासंदर्भात जाणार आहे. त्यामुळे नेमकं सुप्रीम कोर्ट आता काय निकाल देतं हे देखील पाहणं आता गरजेचं आहे.
नक्कीच, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.